सांगली कोल्हापूर दोन जिल्ह्यातील प्रत्येकी 5 जागा MIM पक्ष लढवणार. MIM पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष असदुद्दीन ओवैसी यांच्या बैठकीत डॉक्टर महेश कुमार कांबळे यांची मागणी. महाराष्ट्रात होऊ घातलेल्या 2024 विधानसभेच्या निवडणुका संदर्भात MIM पश्चिम महाराष्ट्राचे उपाध्यक्ष डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी MIMचे सर्वेसर्वा खासदार असदुद्दीन ओवैसी यांच्या औरंगाबाद येथे भेट घेतली आणि त्यावेळी महाराष्ट्र MIMचे प्रदेश अध्यक्ष इम्तियाज जलील उपस्थित होते. MIMच्या वतीनं महाराष्ट्रात होणारी विधानसभा निवडणूक लढवण्याच्या संदर्भात औरंगाबाद येथे बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष तथा SANGLI जिल्हा अध्यक्ष डॉक्टर महेश कुमार कांबळे यांनी पश्चिम महाराष्ट्रातील SANGLI आणि कोल्हापूर जिल्ह्यातील प्रत्येकी 5-5 विधानसभा जागा लढवण्याची मागणी केली. SANGLI जिल्ह्यातील SANGLI, मिरज, तासगाव, कवठे महांकाळ, पलूस कडेगाव, इस्लामपूर तर कोल्हापूर जिल्ह्यातील कोल्हापूर दक्षिण, कोल्हापूर उत्तर, शिरोळ, हातकणंगले आणि इचलकरंजी या विधानसभा मतदारसंघात MIM पक्षाकडून निवडणूक लढवण्याची मागणी MIMचे राष्ट्रीय अध्यक्ष असदुद्दीन ओवैसी यांच्याकडे केली. आणि या बैठकीमध्ये पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष अखिलभाई मुजावर साहेब, कोल्हापूर जिल्हाध्यक्ष इम्रान सनदी, SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्र कार्याध्यक्ष मौलाना इर्शाद शेख, मिरज तालुका अध्यक्ष राकेश कांबळे, मिरज शहर अध्यक्ष आसिफभाई मनेर, कुपवाड शहर अध्यक्ष मुदस्सरभाई मुजावर उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Sangli.